मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, वाठार किरवली गावचा बैल आहे. बैल आज चांगल्या रीतीनं पळालेला आहे. आज बघूया आत्तापर्यंत किती फायनल झाले आणि किती दिवस झाले या नादात पडलेत. मालक कोण आहेत बैलाचे?
वाठार किरोली गाव.
हम्म.
ह्यो बैल म्हणजे एका कोण मालकाचा नाही, अख्ख्या ग्रुपचा बैल आहे.
हम्म.
ह्याच्यात कोण म्हणजे सगळे मालक आहेत.
हम्म.
वाठार किरोलीमध्ये राहतो ते आपण तीन वेळा राहिलो, दोन वेळा फायनलला, एकदा क्वार्टर फायनल.
हम्म.
बिनजोड पण आहे त्या, खूप आहे त्या.
हम्म.
असं म्हणजे राहिलेलो आहे आपण, पण अंधारात म्हणजे काय पायऱ्या वाचून अंधारात आहे बैल.
हम्म. आता किती दिवस झाले नाद करताय?
नाद आता ती साडेतीन वर्ष झाली.
हम्म.
अं, म्हणजे नादात आहे वासरू घेतल्यापासून.
आता साडेतीन वर्ष झाले तुम्ही नाद करताय. किती बैल झाली दावणीला?
एकच एवढं.
हम्म.
एकच झाला.
आता एकच बैल झाला. काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस अं, आपण नादात शिरत असतो, आता बरेच जण जवान मंडळ आहे, एक बैल पाहायला नाही की दुसरी लगेच खरेदी होती. हा एकच बैल का म्हण तुम्ही ठेवला कायम?
हा बैल घ्यायचं कारण म्हणजे नादासाठी घेतलेला.
हम्म.
चार महिन्याचा वासरू असताना घेतलं होतं सगळ्यांनी मिळून.
हम्म. हम्म.
त्याला आता कसं होतंय, आमचे हार हो जीत हो, आम्ही त्याला जेव्हा पडा सांभाळाय म्हणजे सांभाळायचं.
हम्म.
त्याचं जवळजवळ वर्षभर दवाखान्यात ते शिंग गेल्यापासून वर्षभर दवाखाना चालू होता.
हम्म.
तरी बी पोरांनी रात्री दोन दोन वाजेपर्यंत म्हणले तर त्याच्यापाशी बसलेत.
हम्म.
आणि त्या जीवा जीवा भावाचा असल्यामुळे त्यालाच आम्ही एकट्यालाच सांभाळाय, बाकी आमच्या इकडे बैलच नाही.
हम्म.
सुरुवात बी त्याच्यावरच आहे आणि शेवट बी आमचा त्याच्यावरच आहे. काय असेल ते एकटाच.
हम्म. तीन साडेतीन वर्षात त्यांनी सांगितलं दोन ते तीनच फायनल झाले.
हो, आदत असताना आम्हाला बऱ्यापैकी पायऱ्या वाचून अं, बैल आमचा जास्त पाळलाच नाही.
हम्म.
दुसऱ्यामध्ये आम्ही जरा गावातलाच अं, ओळखीतला बैल होता, त्याच्यावर पळावला.
हम्म.
फक्त सेमीला कसं थोडक्यात टाकाटाक व्हायची.
हम्म.
आत्ता तो मोठा झाले बैल झाल्यापासून आम्ही आदत घेऊन बी फायनल केले आणि ओपनला पण फायनल केलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे आत्ता काय विषयच नाही, बैलाचा बैल आमचा पळतोय का तर पळतोयच.
हम्म.
आम्ही त्याला एकट्यालाच सांभाळाय फक्त.
हम्म. आता बैल पण पळतोय, सगळ्या गोष्टी होते ते. नक्की कुठं अडतंय कुठं?
तर कसं होतंय, बैलगाडी क्षेत्रात महत्त्वाचा मुद्दा आता झाले वायदे.
हम्म.
तर आम्ही काय पहिल्यापासून कोणाला दिली बी नाही आणि घेतली बी नाही.
हम्म.
त्यामुळे आम्हाला पायऱ्याचं अडचण येते बऱ्यापैकी.
हम्म.
आमच्या मागं बबलू ड्रायव्हर वेचल्याचा ते बऱ्यापैकी नियोजन करतात.
हम्म. हम्म.
जसं होईल तसं नियोजन आमचं चाललंय.
हम्म.
ज्या बैलावर आमचे नियोजन चाललेत त्यात गाडी बऱ्यापैकी गटपास आम्ही नव्वद टक्के गटपास आहेच.
हम्म. हम्म.
आणि बऱ्यापैकी पैलवान अमोल पैलवान शेळकेवाडीचं त्यांच्यापासून आमची सुरुवात झाली. त्यांनी पण बरेच नियोजन केले. जेवढे नियोजन केले सगळ्याला आम्ही गटपास आहे. क्वचित एका दुसरं मैदान सोडलं तर आम्ही गटपास सगळ्या मैदानात आहे. थोडं सेमीला काय होतंय, बैल आमची आता बऱ्यापैकी आहेत ती, पण आता सेमीला मोठी बैल लागली की थोडंफार इकडं तिकडं होतंयच. परवाच माग मागल्या महिन्यात दहिवडीच्या मैदानात बकासूर होता सेमीला, तिथं थोडक्यात गेली नाही तर काय राहत होती गाडी. आज जी गाडी पळाली तीच गाडी त्या दिवशी दहिवडीत पळावली होती.
आता काय काय जुनी लोक काय बोलतात माहिती आहे का, जर मोठ्या मैदानात यश यश येत नसेल, कुठंतरी चुकून सेमीला दोन नंबरला गाडी उतरत असेल तर मापातली मैदानं बघून अं, केली पाहिजेत, असं का करत नाही?
नाही, आम्ही तसं मैदान बघत नाही. आम्ही बैलाच्या ह्याच्यावर मैदान बघतोय.
हम्म.
एक तर आमच्या बैलाला लांब पल्ला लागतोय, कटनाचा रान लागतंय, तशी मैदानं बघूनच आम्ही मैदान खेळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
कमी पल्ल्याची मातीची रानं आम्ही बघतच नाही. मग ते मैदान मोठं असू दे, बारीक असू दे, कसंही असू दे, बऱ्यापैकी आम्ही मोठी म्हणजे लांब पल्ला जिथं असेल, जिथं थांबायला जागा आहे, लांब पल्ला आहे आणि कटनाचं रान आहे, तशी पायऱ्याला बैल घालून तिथंच आम्ही फक्त पळतोय.
हम्म. पण यामुळं काय होतंय, यश कुठंतरी चकवा देते. आता सेमीला दोन नंबरला गाडी उतरते, बैल चांगला पळतोय पण फायनल मिळत नाही.
नाही, आता कसं आहे, ते फायनल मिळो न मिळो ते पुढचा प्रश्न आहे.
हम्म.
महत्वाचा आहे आम्ही बैलाकडे बघून पळावतोय, म्हणजे त्याला काय अडचण होणार बैलाला पळायला.
हम्म.
आम्ही काय रोज म्हणलं तरी मैदानात मग कुठल्या पण नेलं आलं तसं नाही.
हम्म. हम्म.
जिथं बैलाला आता कसं आम्ही वळखलंय बैलाला, बैलाला लागतंय एक तर लांब पल्ल्याचं रान, शेवटच्या दोनशे फुटात ब- बैल ओढून गाडी लावतोय का तर लावतोय, त्यासाठी लांब पल्ल्याचं रान आणि कटनाचं रान लागतंय बैलाला, त्यासाठी आम्ही तीच मैदान बघून खेळतोय फक्त.
हम्म. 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 मित्रांनो बघा काय शिकाय भेटलं की बैलाकडे आपल्या बघितलं पाहिजे, त्याचे जर सगळे व्यवस्थित राहिलं तर मैदानं होतच राहतील. आता असं कमी बघायला भेटते की पहिल्यांदा बैलाकडे बघायचं आणि नंतर मैदान, भले हार होद्या जीत होते.
हो, आता ते हार जीत काय ते आपलं नशीब, बैलाचं नशीब.
हम्म.
पण महत्वाचा मुद्दा आहे, आपण जे कष्ट घेतले त्याच्या मागे तो त्या पद्धतीनंच पाळण्यात आहे ना.
हम्म. हम्म.
आपण कसं होतंय आता बरेच जवळजवळची मैदानं छोटी मोठी होत असते ती, पण तिथं ब- पल्ला बारीक आहे, क- मातीचं रान आहे, तसल्यात बैल आता पळत म्हणजे पळवतच नाही शक्यतो.
हम्म. हम्म.
कसं होतंय, ला पल्ला कमी असला की पुढं तोंडाचे जी शंभर फूट त्याला वाढायचे ती वाढा मिळत नाही. त्यासाठी त्याच्याकडे बघून तो जी लांब पल्ल्याला पळतोय ना तशीच मैदान बघतोय. मग ती मैदान भलं पाच लाखाचं असू दे नाही तर पन्नास हजाराचं असू दे, ते पैशाकडे कोण बघत नाही.
बैल आपला महत्वाचा आहे.
बैल महत्वाचा आहे, बैलाकडे बघूनच पळावलं पाहिजे. बैल आपला काय आहे, बैलाची ताकद किती आहे, बैल नक्कीच चालतोय कुठं, खालची उटी कशी आहे बैलाची, बैल पुढं ओढतोय का, त्यानुसार मैदान खेळले पाहिजेत.
ते शरीर वैशिष्ट्य काय हो सांग चला, कारण अं, आता बघितलं तर एकदम अं, मापातला बैल आहे. किती दाते?
आत्ता सहा दाते झाला आहे बैल.
हम्म.
शरीरयष्टी म्हणायला गेलं तर त्याचं जेव्हा शिंग होतं तेव्हा सेम तो मथुरासारखा दिसायचा.
हा. हम्म.
आमचं ठरलं होतं पण आता पुढचं जे मैदान बांधायचे तर मथुरच्या शेजारीच बांधायचा. माणसं कन्फ्यूज झाली पाहिजे त्यातला नक्की मथुर कुठला. पण काय कोणाचं काय म्हणावं, त्याच्या मैदानाच्या दोन दिवस आधीच फेरायला नेला आणि पुढं गाडी धरायला आला, नवीन माणसानं बैल धरला, एसनीला आणि वर उचलला, त्यात त्याचं शिंग गेलं. जवळजवळ सहा महिने त्यात त्यानं काढले आजारपणात. जिथनं आजारपणातनं ते उठलाय तसं त्यानं एक सुद्धा गट सोडलाच नाही आणि फायनल पण आमच्या तीन चार झाले.
कसं आहे वैशिष्ट्य पाळायचं त्याचं?
हा पळतो म्हणजे खालनं एक गोटी कमी असली तर शेवटच्या दोनशे फुटात तो गाडी ओढून लावतोच.
हम्म.
लांब पल्ल्याचा असल्यामुळं त्याला दोनशे फुट ओढूनच गाडी लावावी लागते.
हम्म. कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदे जास्त करून आम्ही डावीनच आणतो, पण दोन्ही खांदे पळतो.
हम्म.
दोन्ही पण खांदीचं फायनल.
फायनल दोन्ही खांदीचं फायनल आहेत.
हम्म. आता काय होत असतं माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस अं, यश मिळत नसतं ना त्यावेळेस मालक खचून जाते.
नाही यश मिळायचं आणि खचून जायचं आमच्याकडे तो प्रश्नच नाही. जेव्हा घेतला तेव्हाच ठरवलं होतं यश मिळो नाही मिळो, हे नादासाठी घेतलाय. अख्खं गाव म्हणलं तर ते बाईला मागे येते पोरं, त्यामुळे यश याच आणि खचून जायचं ते आमच्याकडे प्रश्नच नाही. यश आलं तरी जे जी चाहते ती गावातली ती सगळी असते तीच, आणि यश नाही आलं तर ती पोरं त्याच्याबरोबर असते तीच. त्यामुळे असं कोणच नाही की यश आलं आणि खचून गेलं, तसला प्रश्नच नाही. यश नाही, यश आलंच आज तर उद्या त्याच दुपटीनं आम्ही त्याच ताकदीनं त्याच्या प्रयत्न सराव ती चालूच असतोय आमचा. मग यश आलं नाही आलं तर तो प्रश्न आमच्याकडे नाहीच.
आता सहकार्य आहेत मित्रांनो, तुमचं काय सहकार्य असतं त्यासोबत आलं?
आपलं सगळं असतं.
हम्म.
आपण बैलाबरोबर रोज असतो.
हम्म.
काय सगळं म्हणजे काय असेल ती ती करतो आपण.
काय करता तुम्ही, उद्योग काय करता?
उद्योग कॉलेज चालू आहे आता.
हम्म.
लास्ट इयरला आहे.
कॉलेज करत करत अं, मित्रांच्या सोबत येत आहे. घरच्यांचं काहीतरी असेलच किंमत की बाबा कॉलेजकडे लक्ष द्या.
कोणाच्याच घरची म्हणणं नाही ते येऊन नाद करा, कोणाच्याच नाही ते.
हां. हम्म.
आपला आवड आपण करतो.
हम्म.
म्हणजे घरातले कोणाच्या घरात तयार होणार नाही ते ह्या नादासाठी.
हम्म.
काय काय नाही आवड असली जुन्या नादातली ते तयार होतील, आमच्या घरचे काय तयार होऊ शकत शकत नाही ते.
हम्म. कुठलं मैदान ते सांग चलावं की काय आठवण राहणार आहे तुमच्या जोपर्यंत तो आहे धावणेल तोपर्यंत.
नाही त्यांना आत्तापर्यंत तसं वा गेलं तर आता मागल्या दोन महिन्यापूर्वी अं, चोराड्यात आदत घेऊन त्यानं फायनल केलेला आहे. तेवढं मैदान आठवण राहिलं, कारण की दोन्ही खांदी तिथं पळला, दोन्ही खांदी तो गट पास सेमी पास आणि फायनल त्यानं केलेला आहे. ते मैदान आठवणीत राहील.
आता मुलाखत बरीच जण बघत असतात, मुलाखत ज्यावेळेस बघतात त्यावेळेस पायऱ्याला कॉल येतात मला. तुमचा नंबर सांगा आणि नाव सांगा पुन्हा एकदा.
माझं नाव प्रतीक पवार, बैलाचं सगळं नियोजन आमचा भाऊ सिद्धेश पवार करतो.
हम्म.
त्याचाच मोबाईल नंबर घ्या, बहात्तर अठरा नऊशे चव्वेचाळीस नऊशे सहा.
पुन्हा एकदा सांगा.
बहात्तर अठरा नऊशे चव्वेचाळीस नऊशे सहा.
मित्रांनो, कोणाला जर पायऱ्या करायचा असेल तुम्ही कॉल करू शकता आणि आपण स्क्रीनवर पण नंबर देणार आहोत. आपण त्यांना शुभेच्छा करूया की त्यांचा नाद असाच ते जोपासतील आणि हा त्यांचा नंदी त्यांना यश मिळवून देईल. धन्यवाद.
धन्यवाद.